Shri Swami Samarth. मंडळी, दोन हजार पंचवीस या सालामध्ये कुंभ राशीबद्दलचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. कुंभ राशीचे जातक प्रामुख्याने शनीच्या प्रभावाखाली असतात. त्यामुळे कुंभ राशीचं येणारं वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष त्यासाठी कसं जाणार आहे हे आपण बघणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीच्या समस्या संपणार आहेत. त्यासाठी कुंभ राशीचे स्वामी शनी असल्यामुळं या राशीच्या जातकांवर शनी कृपा करतात. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीच्या शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा संपेल आणि तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी तिसराही टप्पा समाप्त होईल. त्यामुळं कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल आणि त्यानंतर शनिदेवाची कृपादृष्टीसुद्धा राहणार आहे. दोन हजार पंचवीस साल हे कुंभ राशीसाठी विशेष ठरणार आहे. गुरु आणि शनीच्या गोचरामुळं कुंभ राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीसमध्ये अपार यश मिळणार आहे. विशेषतः मे दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या गुरु गोचरामुळं या राशीच्या लोकांचं भाग्य उजळण्याची शक्यता आहे. कुंभ राशीवर साडेसाती सुरू झाली आहे दोन हजार बावीसपासून, तर ती दोन हजार सत्तावीसला समाप्त होईल. त्यामुळं येणाऱ्या काळात साडेसाती जरी असली तरी दुसरं चरण हे साडेसातीचं सुरू राहणार आहे. त्यामध्ये फारसा त्रास त्यांना राहणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांनी पुखराज रत्न धारण करावं. हे रत्न धारण केल्यानं व्यक्तीला व्यवसायात लाभ होतो आणि ज्ञान, सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत. शनिदेवांच्या कृपेनं क्रिएटिव्हिटी आणि टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात कुंभ राशीची लोकं मोठं यश मिळवू शकतात. विशेषतः संशोधन आणि नवकल्पनांशी संबंधित काम करणाऱ्यांसाठी नवीन वर्ष अत्यंत शुभ ठरते. याशिवाय नवीन प्रोजेक्ट्स आणि कल्पनांवर गुंतवणूक करून धन कमवण्याची संधी मिळते. दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांचं लग्न होणार आहे का याबद्दल आपण बोलूयात. या राशीच्या लोकांचं लग्न साधारणतः बावीस ते तीस वर्षाच्या दरम्यान होतं. जर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही बावीस ते तीस या वर्षांच्या दरम्यान असाल तर संवेदनशील असतात आणि त्यामुळं तुमचं या दोन हजार पंचवीसमध्ये लग्न होऊ शकतं. जर तुम्ही बावीस ते तीस या वर्षात तुमचं वय असेल तर तुमचं नक्की या वर्षी लग्न होणार आहे. तर हे होतं कुंभ राशीचं एकूणच राशी भविष्य. दोन हजार पंचवीस हे साल कुंभ राशीसाठी संमिश्र फलदायी जरी असलं तरी तुम्हाला यश अपार मिळणार आहे, तुमच्या व्यवसायात वृद्धी होणार आहे आणि तुम्ही जर बावीस ते तीस या वयाचे असाल येणाऱ्या काळामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तर तुमचं लग्नकार्य जमणार आहे. त्यामुळं तुम्ही आनंदात राहा.